लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे चिडलेला अद्वैत कलाला म्हणतो, काय ग तू काय समजतेस काय स्वतःला? तू जेव्हापासून मला भेटलेस ना तेव्हापासून मला नुसता त्रासच देत आलेली आहेस. माझ्या भावनांशी दरवेळेला खेळायला तुला काहीच वाटत नाहीये का? माझ्या भावना, माझ्या घरच्यांच्या भावना याचं तुला काहीच पडलेलं नाहीये. नुसतं नाटक करत बसतेस, आव आणत बसतेस की माझ्या घरच्यांच्या बद्दल तुला किती काय वाटतं, पण तुला वाटत तर काही नाही हे तुझ्या वागण्यातून कळतं आहे. तुझ्या मनाला येईल तेव्हा तू जाणार, तुझ्या मनाला येईल तेव्हा तू येणार, तुझ्या मनाला वाटेल तेव्हा तू चांगलं वागणार आणि तुझ्या मनाला वाटेल तेव्हा तू निघून जाणार. हे तुझं वागणं, इतकं खोटं वागणं मी आत्तापर्यंत कधीच पाहिलं नव्हतं. यावरती आता इकडे चिडलेली कला सांगत असते, हो का, तू हे मला बोलतोयस का? हे तर सेम टू सेम मला तुझ्याबद्दल वाटणारे हे आहेत. तू सुद्धा हे असंच वागतोस. म्हणजे कसं आहे ना, एखाद्याच्या भावनांचा बंगला बांधायचा, अगदी आपण छानपैकी पत्त्यांचा बंगला बांधतो ना तसा, आणि त्याला दाखवायचं की किती तू खास आहेस आणि एका क्षणामध्ये तो पत्त्यांचा बंगला चुरगळून टाकायचा. आणि हे सगळं तू करतोस, तू मी नाही. यावरती अद्वैत म्हणतो, तू भारदस्त शब्द वापरलेस म्हणून तुझं म्हणणं काही खरं होत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जर का तू इकडून हे करते आहेस ना नाटकं, तर माझ्या घरच्यांना त्रास होतोय आणि ही त्रास मी सहन करून घेणार नाही. तू एक नंबरची स्वार्थी आहेस. कला म्हणते, मी स्वार्थी आहे? आत्तापर्यंत तू जे बोललास ना ते तुलाच लागू होतं. तू न स्वार्थी आहेस, तुझ्या स्वार्थासाठी खोटं बोलतोस, तुला जेव्हा वाटतं तेव्हा गोडगोड वागतोस, तुला जेव्हा वाटतं तेव्हा सगळ्यांना उडवून लावतोस, हे सगळं तू वागतोस आणि हे तू मला सांगू नकोस. यावरती अद्वैत म्हणतो, मी काय केलंय? तू या सगळ्यामध्ये माझ्याशी वाद घालत बसू नकोस. यावरती कला म्हणते, मला तुझ्याशी वाद पण घालायचं नाहीये आणि मला कुठेही तुझ्यासोबत घरी सुद्धा यायचं नाहीये. अद्वैत म्हणतो, तुझं हे वागणं मी खपवून घेतलं जाणार नाही, तुला आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत घरी यावं लागेल म्हणजे लागेल, ही तुझी मनमानी इथे चालणार नाही म्हणजे नाही. यावरती कला म्हणते, मी पण बघते ना की तू इथून मला कसा हलवू शकतोस, इथून मला कसा घेऊन जाऊ शकतोस. असं म्हणत कला हट्टाला पेटते, इकडे अद्वैत हट्टाला पेटतो. कला सांगते, किती काही झालं तरी मी घरी येणार नाही म्हणजे नाही, मी इथेच बसून राहणार. यावरती अद्वैत म्हणतो, काय कळत समजतेस का स्वतःला? चांदेकरांची अब्रूची जरा तरी पर्वा आहे की नाही? म्हणजे चांदेकरांना या कोल्हापुरामध्ये खूप मान मरातब आहे आणि त्यांचा मान मरातब जपणं हे सून म्हणून तुझं कर्तव्य आहे आणि तू काय करतेस, त्यांचा मान मरातब कमी होईल असं करतेस. भर गणपतीच्या दिवशी असं घर सोडून देवळात येऊन बसलीस, चल पटकन आत्ताच्या आत्ता कारमध्ये बस. यावरती मग मात्र आता कला हट्टाला पेटते, मी कुठच्याही कारमध्ये बसणार नाही, मी तुझ्यासोबत येणार नाही, तू निघून जा.
तोपर्यंत सोहमचा अद्वैतला फोन येतो आणि मग अद्वैत मुद्दाम फोन स्पीकरवरती टाकतो, जेणेकरून कला हे सगळं ऐकेल आणि तिला कळेल की आबांची तब्येत बिघडलेली आहे. मग आता इकडे अद्वैत म्हणतो, काय रे सोहम, आबांची तब्येत कशी आहे? यावरती सोहम म्हणतो, दादा तू वहिनीला लवकरात लवकर घेऊन ये, कारण डॉक्टरांचा फोन पण लागत नाही आणि आबांनी एकच ध्यास घेतलाय की जोपर्यंत वहिनी घरी येत नाही आबांना अजिबात मनाला स्वस्थता लाभणार नाही. यावरती अद्वैत म्हणतो, काळजी करू नकोस, तू आबांना सांग कला मला भेटलेली आहे, मला कला सापडली, मी तिला घेऊन येतो. आता कला हे सगळं ऐकते, आपल्यामुळे आबांची तब्येत बिघडले हे कलाला समजतं आणि मग आपल्यामुळे त्यांना त्रास व्हायला नको यासाठी कला पटकन आता गाडीत बसते आणि स्वतःच्या मनाला दोष देते की दरवेळेला माझ्यामुळे आबांना त्रास होतो, हे असं काही होईल मला खरंच वाटलं नव्हतं, मी फक्त माझा स्वाभिमान जपण्यासाठी इकडे आले होते, असा विचार करत ती कारमध्ये बसते. तोपर्यंत इकडे आता आबांना सोहम सांगतो, आबा काळजी करू नका, अद्वैत दादाला कलावहिनी सापडले आणि तो तिला घेऊन इकडे येतोय. असं म्हटल्यावरती आबा एकदम निश्चिंत होतात आणि देवाचे जितके आभार मानून तितके आभार कमी आहेत. मला तर वाटत होतं की या गणपती विसर्जनाला काहीतरी अघटित घटना घडणार, म्हणजे या सगळ्यामध्ये कला घर सोडून गेली, काहीतरी अपशकून झालाय, पण नाही, माझी लक्ष्मी माझ्या घरी परत येत आहे, यापेक्षा दुसरं ते सुख मला काय, असं म्हणत आबा खूप खुश होत असतात. पण इकडे सरोजचा नुसता जळफळाट होत असतो. सरोज विचार करत असते, इतकं सगळं होऊन सुद्धा आबांना बाकी कुणाचं काही पडलं नाहीये, म्हणजे ह्यांना इतका त्रास होतोय त्यासाठी आम्हाला वाईट वाटतंय, त्याचं आबांना काही नाही, आबांना फक्त आणि फक्त या सगळ्यामध्ये कलाचच पडलंय आणि ही माजोरडी मुलगी अजूनही आबांना खेळवते आहे, असा आता विचार करत असताना सरोज चिडलेली असते आणि त्यावरती सरोज म्हणते, सिरियसली आबा, म्हणजे ती काहीही वागणार काहीही करणार आणि तुम्ही तिचीच बाजू घेणार? यावरती आबा म्हणतात, मी धन्य झालो, माझी नातसून परत येत आहे. इकडे अद्वैत विचार करत असतो, ही स्वतःला समजते तरी काय, ते काही नाही, आत्तापर्यंत मी गोडगोड वागत होतो, पण या वेळेला हिची जी चूक आहे त्याचं मी अजिबात समर्थन करणार नाही. असं हे सगळं चालू असताना इकडे संगीता पण जागी असते. अजून तरी कला अद्वैत रावांना भेटले का, कलाचा काही पत्ता लागलाय का, या सगळ्याबद्दल चौकशी करण्यासाठी संगीता अद्वैतला कॉल करते. अद्वैतला कॉल केल्यावरती अद्वैतचा फोन हा ब्लूटूथ मोडवरती असतो, त्यामुळे तो आता स्पीकरच चालू असतो आणि कारमधून त्याचा आवाज येत असतो. त्याच वेळेला संगीता म्हणते, अद्वैतराव भेटली का कला, काही पत्ता लागला का, माझा जीव टांगणीला लागलाय म्हणून मी तुम्हाला फोन केला. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, हो कला तुमची सापडलेली आहे, देवळाच्या इथे बसली होती. यावरती संगीता म्हणते, माझं कलासोबत बोलणं कराल का? अद्वैत म्हणतो, बोला तुम्ही, फोन स्पीकर मोडवरतीच आहे. मग संगीता बोलायला लागते, कले मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती हं, काय वागलीस काय तू? असं ऐन सणासुदीच्या दिवसाला कोण घर सोडून जातं? तुझं चाललंय तरी काय कले? कले तुझं ह्या वागण्याचं समर्थन होऊ शकत नाही हा. बाकी कोणी हे वागलं असतं ना तरी मला इतकं वाईट नसतं वाटलं, पण तू हे वागतेस ना मला खूप वाईट वाटते, असं म्हणत संगीता चिडलेली असते आणि आता कलाला दम देते. दिनकर म्हणतो अगं थांब, तिची पण काहीतरी बाजू असेल, असं तिला पटकन ओरडू नकोस, आपण तिला भेटू, तिच्याशी बोलू आणि त्यानंतर बोलू ना, तू आत्ता फोनवरती तिला बोलण्यात काही अर्थ आहे का? असं म्हणत दिनकर आता संगीताला शांत करतो. त्यावरती संगीता म्हणते बोल ना, तुझा मला आवाज ऐकायचा आहे, कला बोल, असं म्हणत संगीता मागेच लागते. त्यावरती कला म्हणते आई मी तुला नंतर कॉल करते, मला तुझ्याशी आत्ता काहीही बोलायचं नाहीये, मी नंतर कॉल करून सविस्तर तुला सगळी माहिती सांगेन. यावरती संगीता म्हणते ठीक आहे बाळा, तू काळजी घे तुझी, असं म्हणत मग संगीता फोन ठेवते. कलाला कुणा कुणाशी बोलायचं नसतं, तिच्या मनात चाललेली घालमेल ही फक्त आणि फक्त तिलाच माहिती असते आणि या सगळ्यामध्ये ती कुणाशी बोलू शकत असते तर ते असतात आबा. इकडे आता संगीता म्हणते काय हो, ही अशी का वागली, काही बोलत नाहीये, काही सांगत नाहीये, काही झालं असेल का की इतक्या तडकाफडकी ती घर सोडून निघून गेली होती? यावर दिनकर म्हणतो ती म्हणते ना की तिला वेळ पाहिजे आहे, तर तिला नक्कीच वेळ पाहिजे आहे, आपण तिला वेळ देऊया. असं म्हटल्यावरती इकडे आता अद्वैत सांगायला लागतो तुम्ही काळजी करू नका, मी तिला घेऊन घरी चाललेलो आहे. आणि तो सांगतो अगं आई बाबा तुझ्यासोबत बोलतायत, त्यांना काहीतरी बोलायचंय, बोल तरी तू, तुझं तोंड बंद का? यावरती कला पुन्हा तेच सांगते आई बाबा मी तुम्हाला नंतर कॉल करेन, आत्ता माझी मनस्थिती नाहीये बोलण्याची, असं म्हणत कला फोनवरती बोलण्यासाठी नकार देते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत कलाला घेऊन आता दारापर्यंत येतो. दारामध्ये कला उभी असतेच, पण तोपर्यंत सरोज येते, फरफटत तिचा हात धरते आणि तिला आबांच्या पायाशी पाडते आणि म्हणते काय ग समजतेस कोण ग तू स्वतःला, म्हणजे या घरामध्ये सणवार असले की तुला फेफरच येतं का? दरवेळेला सणवार असले की वाकडत जायचं, दरवेळेला सणवार असले की तमाशे करायचे, दरवेळेला सणवार असले की आपलं महत्व कसं वाढेल यासाठी प्रयत्न करायचा. अगं पण तुझ्यासाठी जो माणूस ठामपणे उभा असतो, अख्ख्या कुटुंबाच्या सोबत वैर घेतो आणि तुझ्या बाजूने ठाम राहतो, त्या माणसाचा विचार केलास का तू? हा बघ तो माणूस आबा दरवेळेला आमच्या विरोधात जातात, आम्हाला तुझी बाजू घ्यायला लावतात आणि तुझ्या बाजूने ठाम उभे राहतात, मग तू त्यांची काळजी घेणं आवश्यक नाहीये का? तू या सगळ्यामध्ये त्यांच्याशी जे वागतेस ते बरोबर आहे का? असं म्हणत चिडलेली आता मात्र सरोज कलाला जाब विचारते. कला आता आबांच्या पायाशी बसते आणि आबांना हात जोडून विनंती करायला लागते, आबा खरंच माझं चुकलं, म्हणजे मी एकदा सुद्धा विचार केला नाही की या सगळ्यामध्ये मी तुमच्या तब्येतीचा विचार केला नाही की माझ्या जाण्यामुळे तुमची तब्येत बिघडेल. सरोज म्हणते ही नाटकं बंद कर, दरवेळेला आपलं काही झालं की आपलं महत्व वाटण्यासाठी सणावाराला हे असं घर सोडून जायचं. अगं तू खऱ्यांचीच मुलगी ना, त्या लोकांची काय लायकी आहे, काय मेंटॅलिटी आहे ते मला चांगलं माहिती आहे आणि तीच मेंटॅलिटी तू जपती आहेस, पण ती मेंटॅलिटी चांदेकरांच्या इथे चालणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. या चांदेकरांच्या घरामध्ये ही असली थेरं चालवून घेतली जाणार नाहीत.
यावरती श्रीकांत म्हणतो, बरोबर आहे वहिनी, तू जे म्हणतेस ना तेच बरोबर आहे. दरवेळेला या मुलीमुळे आबांना त्रास होतो, तरी सुद्धा आबा तिला एक चकार शब्द बोलत नाहीत. त्यामुळे हिची मजल जास्त वाढले. हिला असं वाटते की आपण जे करू ती पूर्व दिशा. हिला न सगळ्या घरच्यांनी डोक्यावर चढवून ठेवलेली आहे. एक दोन व्यक्ती सोडल्या तर बाकी सगळे हिला कलाचा उदो उदो करत डोक्यावरती बसवतात आणि त्याचमुळे आज ही डोक्यावरती बसून इतकी मोठी ऍक्शन घेण्याच्या लायकीची झालेली आहे. यावरती आबा सगळ्यांचं म्हणणं ऐकतात आणि त्यांना कलाला काही प्रश्न विचारायचे असतात, पण सगळ्यांच्या समोर कला काही उत्तर देणार नाही हे आबांना पक्क माहिती असतं आणि त्याच कारणास्तव आबा सगळ्यांना सांगतात, तुम्ही एक काम करा, तुम्ही सगळ्यांनी इकडून निघून जा, मला एकट्या कलासोबत बोलायचं आहे, मला बाकी कुणाही सोबत बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती सरोजच्या रागाचा पाराच चढतो. इकडे कला सांगायला लागते, आबा खरंच मला माफ करा, मी तुमची हात जोडून माफी मागते, माझ्याकडून दुसऱ्यांदा तुमच्या तब्येतीबद्दल ही अशी हेळसांड झालेली आहे. मी खरंच घर सोडून जाताना विचार करायला पाहिजे होता, तुमचा विचार करायला पाहिजे होता, तुम्ही या सगळ्या परिस्थितीला कसे सामोरे जाल हा विचार करायला पाहिजे होता. यावरती सरोज म्हणते, बाद झाली तुझी नाटकं, आणि अद्वैत तू आत्ता पण काही बोलणार नाहीयेस का, असं ती अद्वैतला जाब विचारते. अद्वैत म्हणतो, आत्तापर्यंत दरवेळेला तुझ्या पाठीशी मी ठामपणे उभा राहिलो, पण आज नाही, आज मी तुझ्या पाठीशी उभा राहणार नाहीये, कारण आज तुझे काही वागलेस ना ते पूर्णपणे चुकीचं होतं. आज तुझ्या वागण्याचं मी समर्थन करणारच नाहीये, तू चुकलेस आणि त्याचा मी निषेध करतो, तुझ्यामुळे आबांना होणारा त्रास हा मी कधीच सहन करणार नाही. असं म्हणत अद्वैत सुद्धा सरोजच्या रीमध्ये री ओढतो आणि आता कलाला ओरडायला लागतो. त्यावरती आबा म्हणतात, मी तुम्हाला सांगितलं ना मला हिच्याशी एकट्यांशी बोलायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी आपापल्या रूममध्ये जा, तुम्ही रूममध्ये जा, मग मी आणि कला काय ते बोलू आणि त्यानंतर मी ठरवेन कला चुकली की कोण चुकलं ते. असं म्हणत आबांना कलावरती पूर्णपणे विश्वास असतो, त्यामुळे आबा ठामपणे सगळ्यांना तिकडून जायला सांगत असतात, जेणेकरून कलाशी एकांतामध्ये बोलता येईल. हे सुद्धा सरोजला काही सहन होत नाही. सरोज म्हणते, सिरियसली आबा, म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा तुम्ही या मुलीचीच बाजू घेणार का? काहीही झालं तरी ही मुलगी म्हणेल ते बरोबर, ही मुलगी करेल ते पूर्व दिशा, हेच तुम्हाला वाटत आहे ना? आणि त्याच सगळ्यामुळे तुम्ही आणि तरी सुद्धा तुम्ही हिची बाजू घेणार का? काहीही झालं तरी तुम्ही तिला अजिबात ओरडत नाही. आबा मला हे वागणं पटत नाहीये. आबा म्हणतात, सरोज मी तुला सांगतोय ना, तुम्ही सगळ्यांनी इथून निघून जा, जे काही आहे ते मला कलाबद्दल बोलायचं आहे, कलाशीच बोलायचं आहे, बाकी कुणाशीच मला काही बोलायचं नाहीये. तुम्ही सगळ्यांनी आज जा, जर तुम्हाला माझ्या तब्येतीची काळजी असेल तर आत्ताच्या आत्ता निघून जा. असं म्हणत आबांनी तडकीफड विधान केल्यावरती आता कुणाचंच काही चालतच नाही आणि त्या सगळ्यामध्ये आता मात्र आबांचा आदेश मानून सगळेजण तिकडून निघून जातात. आता आबा कलाला सोफ्यावरती बसवतात. बोल बाळा, मला खात्री आहे काहीतरी कारण झाल्याशिवाय तू अशी निघून गेलेली नाहीयेस. काय झालं? अद्वैतचं आणि तुझं भांडण झालं का? बोल बाळा, आता गप्प बसू नकोस, तुझ्या बोलण्याची वेळ आली आहे. असं म्हणत आबा कलाला बोल बोल म्हणून सांगत असताना कला एकही शब्द न बोलता तिच्या हातामधली चिठ्ठी काढून आबांना देते. आबांना चिठ्ठी दिल्यावरती आबा ती चिठ्ठी वाचतात. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं सगळं सगळं आबांच्या डोळ्यासमोर येतं. अद्वैतने लिहिलेलं असतं की मला या सगळ्यामध्ये आबांची तब्येत जपण्यासाठी हिच्यासोबत नाटक करावं लागते चांगला नवरा असण्याचं, पण हे नाटक मला फार दिवस करता येणार नाहीये, कारण या नाटकामुळे माझी आई दुखावली जाती आहे आणि या सगळ्याचा परिणाम माझ्या फॅमिलीवरती होत आहे. मी जे नाटक करतोय त्याचा आता मला सुद्धा कंटाळा आलेला आहे, त्यामुळे ह्या नाटकावरती कसा पडदा पाडायचा, हे नाटक कसं थांबवायचं, हिच्याशी चांगुलपणाचं नाटक आता फार दिवस करता येत नाहीये. माझी इकडे आड तिकडे विहीर असं होत आहे, कारण मी हे नाटक करतोय ते आईला आवडत नाहीये आणि मी करतोय ते फक्त आणि फक्त आबांच्या तब्येतीसाठी, कारण मी आणि ही भांडत राहिलो तर आबांच्या तब्येतीवरती परिणाम होतो हे मी मंगळागौरीच्या दिवशी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे आबांच्या मनावरती कोणताही परिणाम व्हायला नको यासाठी मी तिच्याशी प्रेमाचं नाटक करतोय. असं म्हटल्यावरती आता आबा ती चिठ्ठी वाचता वाचता खूप चिडतात आणि डायरेक्ट अद्वैत खाली ये, अद्वैत खाली ये असं म्हणायला लागतात. यावरती कला आबांना शांत करते. आबा तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही कितीही चिडचिड केलीत ना तरी अद्वैतला असं वाटेल की मी ना या सगळ्यामध्ये तुमची बाजू घेते आहे, म्हणजे तुमचा सहारा घेते आहे आणि तुम्ही माझी बाजू घेताय आणि या सगळ्यामध्ये तुम्ही हे असं वागताय. खरं सांगू तर मला ना आतापर्यंत तो माझ्याशी भांडायचा, तो भांडायचा किंवा तो मला काही बोलायचा या गोष्टीचं खरंच काही वाटत नव्हतं. ठीक आहे, मी ती गोष्ट एक्सेप्ट केली होती, पण त्यानंतर हे जे खोटं खोटं तो वागतोय ना त्या गोष्टीचा मला त्रास होतोय. तो आतापर्यंत भांडला, मला बोलला, ही गोष्ट मला कधीच लागली नव्हती, पण आत्ता तो नाटक करतोय ना हे मला पटत नाहीये. आबा म्हणतात तू थांब ना, मी त्याला जाबच विचारतो ना, त्याला आत्ताच्या आत्ता खाली बोलवतो आणि जाब विचारतो. कला म्हणते नको आबा, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्ही त्याला जाब विचारलात ना तर त्याला असं वाटेल की मी तुमचा सहारा घेते, तुमचा सहारा घेऊन या सगळ्यामध्ये मी त्याला पुन्हा एकदा ओरडा लावण्याचा प्रयत्न करते आहे. यावरती आता कला सांगते मला खरंच कळत नाहीये की या घरामध्ये मी कशी राहू, म्हणून मी हे घर सोडून निघून गेले होते आणि आबा मी या घरात पुन्हा परत कधीच येणार नव्हते. आबा म्हणतात काय बोलतेस तू? यावरती कला सांगते आबा तुमची तब्येत बिघडली म्हणून मी या घरात आले. आबा म्हणतात मग ही तर गोष्ट चांगलीच झाली ना, माझी तब्येत बिघडली त्या निमित्ताने तरी होईल का होईना तू या घरात आलीस, खरंच ना तू सोडून जाऊ नकोस, या घरात तुला राहायलाच पाहिजे असं म्हणत आबा आता कलाला हट्टाने या घरात राहायला सांगतात. यावरती कला म्हणते कुठच्या अधिकाराने मी या घरात राहू, तुम्ही मला सांगा या घरात माझ्या सासू सासऱ्यांना मी काय बोलते? Saroj madam, Rajani madam, Rohini madam, Shrikant sir, जर मी या घरची सून आहे तर या लोकांना मी असं का बोलती आहे, मलाच कळत नाहीये की मी या घरात का राहते आहे. यावरती आबा म्हणतात अशी तुला हार मानून चालणार नाही, मी आत्ताच्या आत्ता अद्वैतला जाब विचारतो आणि या सगळ्यामध्ये सोक्षमोक्ष लावतो ना. कला म्हणते नको आबा, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, मी या घरामध्ये आलेलं सरोज मॅडमना पहिल्या दिवसापासून आवडलं नाही, पण तरी सुद्धा मी या घरामधली सगळी कर्तव्य माझी करत होते.
दटून राहत होते, या घरातल्या प्रत्येक माणसाला खुश करण्याचा प्रयत्न करत होते, पण आत्ता आत्ता माझी कॅपॅसिटी संपली. अद्वैत जे काही खोटं खोटं वागतोय ना त्यामध्ये मला आता खूपच त्रास होतोय. आबा म्हणतात, हे बघ पोरी, गोष्टी बदलायला वेळ नाही लागत आहे, अद्वैतला थोडा वेळ दे, बघूया आपण त्याच्या वागण्यामध्ये काय बदल होतोय ते. यावरती कला म्हणते, मी सुद्धा त्याला आता हे सांगणार नाहीये की तो जे खोटं वागतोय ते मला कळलंय, त्याच्याच तोंडून हे सगळं सत्य मला बाहेर काढायचं आहे. आबा म्हणतात, हे बघ, वेळ बदलायला अजिबात वेळ लागणार नाहीये, परिस्थिती बदलेल, तू फक्त या सगळ्यामध्ये स्वतःवरती ताबा ठेव, ताबा ठेव आणि या सगळ्या गोष्टी तुझ्या फेवरमध्ये होईपर्यंत कोणत्याही गोष्टीची हालचाल करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. असं म्हणत आबांनी कलाला आता या सगळ्यामध्ये प्रोटेक्शन दिलेलं असतं आणि काहीही झालं तरी मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे असं आबांनी सांगितलेलं असतं. इकडे तोपर्यंत कला आता आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती ती कपाट उघडते, कपाटामधून आपली साडी काढते. अद्वैत तिच्या मागे दत्त म्हणून उभा राहतो, कुठे चाललीस तू? यावरती कला म्हणते, काय प्रश्न आहे हा? अद्वैत म्हणतो, साडी घेऊन चाललीस कुठे? यावरती कला म्हणते, वॉशरूम मध्ये चाललेली आहे साडी चेंज करण्यासाठी. अद्वैत म्हणतो, हे बघ, यापुढे तुला कुठेही जायचं असेल ना तर तू मला सांगून जायचं. कला म्हणते, का मी का बांधील तुला सगळं सांगायसाठी? अद्वैत म्हणतो, बोललोय ना मी तुला, या सगळ्यामध्ये तू घर सोडून निघून जातेस, आबांना त्रास होतो, तो मला सहन होणार नाहीये. त्यामुळे एक गोष्ट ठामपणे मी तुला सांगतो, तुला कुठेही जायचं तरी मला सांगून जा. वॉशरूमला जायचं, बाहेर जायचं, ऑफिसला जायचं, कुठेही जायचं ते मला सांगून जायचं. कला म्हणते, मी तुला काही सांगायला बांधील नाहीये. अद्वैत म्हणतो, मी तुला सांगतोय, विचारत नाहीये, मी तुला सांगतोय की कुठेही जाशील तेव्हा मला सांगून जा. आणि मला एक गोष्ट सांग, तू कुठे गेली होतीस आत्ता? यावरती कला म्हणते, मंदिरात गेले होते. अद्वैत म्हणतो, गप्प बस, तू खोटं बोलतेस. कला म्हणते, काय खोटं बोलते, तू बघितलंस ना मला, मी मंदिरातच होते, मंदिरातूनच तू मला आणलंस ना. यावरती अद्वैत म्हणतो, इतक्या रात्री मंदिरात जाऊन बसायची काय गरज होती? यावरती कला सांगते, तू माझ्याशी जे काही चांगलं वागतोयस ना ते म्हणजे बघून मला खूप भरून आलेलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये मी मंदिरामध्ये प्रार्थना करायला गेले होते की बाकी सगळ्या मुलींना पण तुझ्यासारखा नवरा मिळू दे, इतका केअरिंग नवरा आहे ना माझा की तो सगळ्यांना मिळू दे अशी प्रार्थना करायला गेले होते. यावरती अद्वैत म्हणतो, तू असं का बोलतेस माझ्याशी, तू मला टोमणा मारतेस का? कला म्हणते, का टोमणा मारू, तू माझ्याशी चांगलं वागत नाहीयेस का? तू खूप चांगलं वागतोयस ना, तेच तर मी सांगते. माझ्या मूर्त्या चोरीला गेल्या त्यावेळेला सुद्धा आता तू धावून आलास, गुंडांच्या तावडीतून मला सोडवलंस, आत्ता पण गुंडांच्या तावडीतून फाईट करून मला सोडवलंस, माझ्या मूर्त्या परत आणल्यास आणि या सगळ्यामध्ये तू माझी इतकी काळजी घेतोस ना, घेतोस ना काळजी. मग मी विचार केला की जर का माझा नवरा माझी इतकी काळजी घेतो ना तर या सगळ्यामध्ये मला पण देवाकडे प्रार्थना करायला पाहिजे की लग्न करणाऱ्या प्रत्येक मुलीला तुझ्यासारखा नवरा मिळू दे.
अद्वैत म्हणतो, तू थट्टा मस्करी करतेस का? कला म्हणते, का बरं, तुला असं का वाटते की मी थट्टा मस्करी करते? मी थट्टा मस्करी काही करत नाही, मी खरं तेच सांगते. हेच प्रार्थना करण्यासाठी मी देवळात गेले होते. असं म्हणत कला अद्वैत सोबत थातुरमातुर काहीतरी बोलते. अद्वैतला हे खरं वाटत नाही, खरंच ही प्रार्थना करायला गेली होती की माझी थट्टा मस्करी करते, असा विचार करत अद्वैत आता तिकडे उभा असतो आणि कला वॉशरूममध्ये चेंज करण्यासाठी निघून जाते. त्यानंतर मात्र कलाने खेळलेला डाव वेगळाच असतो. कला आता दरवेळेला सोफ्याच्या बाजूला गादी टाकून झोपते, पण आज ती अद्वैतच्या सोफ्यावरती आता अद्वैतच्या बेडवरतीच झोपायला येते. अद्वैतच्या बाजूला झोपलेली असताना अद्वैतला जाग येते आणि तू इथे, खरे तू इकडे काय करतीयस, तू तर खाली झोपतेस ना. यावरती कला म्हणते, आज मी खूप दमले म्हणून मी झोपले. यावरती अद्वैत म्हणतो, थांब मी तुला तुझं अंथरूण टाकून देतो. मग अद्वैत बेडच्या बाजूला तिची गादी टाकतो आणि झोप तू आता इथे. कला म्हणते, नाही नाही, आता मी इकडेच झोपणार, तुला झोपायचं तर तू खाली झोप, कारण इतके दिवस या रूम मध्ये राहून आता मी बेड सुद्धा माझाच समजायला लागले. असं म्हणत कला बेडवर निवांत झोपते. अद्वैत ऑकवर्ड होऊन कलाच्या गादीवरती खाली झोपतो. एक एक करत कलाने हातामध्ये सगळी सूत्र घेत अद्वैतला धडा शिकवण्यासाठी खोट्यास खोटं असं आता वागत असते. या सगळ्यामध्ये अद्वैतचे डोळे उघडणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.